मोहोळ तालुक्याच्या एकजुटीला खासदार महाडिक यांच्याकडून बळ. अप्पर तहसील रद्द हे त्याचंच फळ, ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांचं वक्तव्य. अनगर अप्पर तहसील रद्द करण्याच्या न्यायालयीन लढाईत भक्कमपणे बाजू मांडणाऱ्या ॲडव्होकेट वैशाली मैंदाड यांनी महाशिवरात्रीनिमित्त मोहोळ येथे श्री नागनाथ मंदिरात दर्शन घेतलं. ऐतिहासिक निकालाची प्रत मोहोळचे जागृत देवस्थान सिद्धनागेशाच्या चरणी अर्पण करत यापुढे देखील अनगर अप्पर तहसील प्रकरणी न्यायालयात लढ्यात सक्रिय राहण्याची भूमिका व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत भीमा परिवाराच्या वतीनं ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर त्यांनी भूमिका मांडली. मोहोळकरांच्या स्वाभिमानाचा हा लढा होता. मोहोळच्या जनतेनं रस्त्यावर ही लढाई यशस्वीपणे लढत असताना न्यायालयात मला प्रतिनिधित्व करता आलं आणि आपल्याला ही लढाई जिंकता आली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजते. या संपूर्ण न्यायालयीन लढाई ज्यांनी आम्हाला खंबीर पाठबळ दिलं आणि मार्गदर्शन केलं, असे आपले राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचं देखील मी विशेष आभार मानते. अनगर अप्पर तहसील रद्द करण्याच्या लढ्यात मोहोळ तालुक्यातील जनता, आंदोलक नेते, उपोषणकर्ते यांच्यासह खासदार महाडिक साहेबांचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण राहिलंय. भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी उपोषणस्थळी भेट देत मोहोळच्या जनतेवर अन्याय नाही झाला पाहिजे, त्यामुळे अनगर अप्पर तहसील रद्द करण्यासाठी कायदेशीर लढा द्यावा लागेल आणि त्यासाठी लागेल ती सर्व मदत देऊ असा शब्द दिला होता. ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांनी ऑगस्ट 2024च्या पहिल्या आठवड्यात खासदार धनंजय महाडिक यांची दिल्लीतील निवासस्थानी भेट घेत संपूर्ण रणनीती तयार केली. ठरलेल्या रणनीतीनुसार 5 सप्टेंबर 2024 रोजी संतोष पाटील यांचं नाव जनहित याचिका दाखल केली. अनगर अप्पर तहसील प्रकरणी संतोष पाटील व सोमेश क्षीरसागर यांच्या एकूण 2 जनहित याचिका आणि इतर एकूण 6 रिट पिटिशन दाखल करण्यात आल्या होत्या. महाराष्ट्र महसूल अधिनियम सेक्शन 4 अंतर्गत अनगर अप्पर तहसील मंजुरी प्रक्रिया कशा प्रकारे चुकीची आहे हे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. माननीय न्यायालयानं 17 फेब्रुवारी 2025 रोजी अनगर अप्पर तहसील कार्यालय कायमस्वरूपी बंद करण्यात येत असल्याचा ऐतिहासिक निर्णय दिला. हा निर्णय ऐतिहासिक आहे, कारण देशात आजवरच्या इतिहासात पहिल्यांदाच माननीय न्यायालयानं अशा प्रकारे मंजूर तहसील रद्द करण्याबाबत निकाल दिला. त्यामुळे संपूर्ण देशात जर अनगर अप्पर तहसील प्रकरणी जो प्रसंग निर्माण झाला तसाच प्रसंग निर्माण झाल्यास हा निकाल मार्गदर्शक ठरणार आहे. हा लढा यशस्वी झाल्यानं मोहोळचा मापदंड तयार झाला म्हणल्यास वावगं ठरणार नाही, अशी भूमिका ॲडव्होकेट वृषाली मैंदाड यांनी मांडली आहे. Bureau report, Jannayak news, Solapur.
विनंती करतो.
आज महाशिवरात्री आहे आणि या शुभ मुहूर्तावरती मला इथे येण्याचे भाग्य लाभले, त्यासाठी मी सर्वप्रथम माननीय खासदार साहेब धनंजय मुन्ना महाडिक, आमचे संतोष पाटील सर, उमेश पाटील सर यांचे मी इथे मनापासून आभार मानते. नागनाथ मंदिरामध्ये जाऊन मी दर्शन करून आलेले आहे. ही जी जनहित याचिका जी दाखल केली होती त्यासाठी मोहोळ तालुक्यामधून राज्य सरकारकडे 24 फेब्रुवारी 2024ला ॲडिशनल तहसील, अप्पर तहसील अनगर याची मागणी करण्यात आली होती. ती मागणी करण्यात येत असताना त्यानुसार राज्य सरकारने ती मागणी कायद्याच्या तरतुदी न विचारात घेता 24 जुलै 2024ला ही मागणी एकतर्फी पूर्ण केली. ती मागणी कशी चुकीची होती हे आपण न्यायालयातून प्रयत्न करून पुढे घेऊन आलोय. त्याच्यासाठी आपण या नोटिफिकेशन चॅलेंज करण्यासाठी मोहोळ तालुक्यातून दोन मुख्य PIL, त्यातले फर्स्ट PIL चे जे पेटिशनर होते, अर्जदार, ते होते Santosh Patil versus State of Maharashtra. दुसरी जी PIL होती ती Somesh Kshirsagar versus State of Maharashtra. आणि याच्याच सारखे 3 ते 4 रिट पिटिशन्स दाखल झाल्या होत्या की ही मागणी चुकीची आहे. ह्या मागणीमध्ये न्यायालयामध्ये जाताना ज्या राज्य सरकारनी गोष्टी लक्षात घेऊन ही मागणी मान्य करायची होती ती न करता त्यांनी एकतर्फी हे तहसील कार्यालय चालू केलं होतं. हे तहसील कार्यालय चालू करत असताना असं सांगण्यात आलं होतं संतोष पाटील साहेबांकडनं, मुन्ना साहेबांकडनं की या एरियामध्ये ॲडिशनल तहसील कार्यालयाची काही गरज नाही आहे. एक्झिस्टिंग तहसील कार्यालय जे आहे ते मोहोळ तालुक्यामध्ये आहे, कामकाज व्यवस्थित चालू आहे, लोकांची काहीही गैरसोय होत नाही. आणि हे एक राजकीय स्वरूपाने त्यांनी तहसील कार्यालय चालू केलं होतं. याच्यामध्ये उपोषणही झालं होतं. तर उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भीमा परिवाराचे विश्वराज महाडिक साहेब इथे येऊन सगळ्या गावकरी मंडळांना आधार देऊन गेले होते की नाही, आपण न्यायालयामध्ये गेलेलो आहे आणि असा जो काही निर्णय राज्य सरकारने घेतलाय तो आपण पूर्णतः कायद्याच्या दृष्टीने आपण तो कसा थांबवता येईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे थांबवण्यासाठी न्यायालयामध्ये जेव्हा लढाई चालू झाली होती, राज्य सरकारने त्यांचे म्हणणेही त्याच्यामध्ये दाखल केलं होतं. त्यांचे म्हणणे दाखल न करता माझ्यासोबत सिनियर मंडळी, वकील मंडळी उच्च न्यायालयामध्ये आर्ग्यू करत असताना कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत, ते म्हणजे section 4 subclause 4 Maharashtra Land Revenue Code. हे नोटिफिकेशन काढताना त्यांनी कुठल्याही बाबतीत त्याचा विचार न करता, प्रोसिजर न फॉलो करता, गावकऱ्यांच्या हरकती विचारात न घेता हे नोटिफिकेशन एकतर्फी त्यांनी काढले. आणि ह्या PILचा पाठपुरावा डे टू डे बेसिसवरती माझ्याकडे माननीय खासदार साहेब, मुन्ना साहेब आणि संतोष पाटील ह्यांच्या पाठिंब्यामुळे मला ह्या मॅटरमध्ये बरंच काही मार्गदर्शन झालं. आणि माननीय उच्च न्यायालयाने आज 17 फेब्रुवारी 2025ला एकतर्फी काढलेले जे नोटिफिकेशन होते, कायद्याच्या तरतुदीचा विचार न करता काढलेले जे नोटिफिकेशन होतं, ते नोटिफिकेशन खारिज केलेलं आहे. आणि गावकऱ्यांना मोठा आधार झालेला आहे की हे जे तहसील कार्यालय मोहोळमध्ये पूर्वीपासून चालू आहे, तिथेच सगळ्यांचे कार्यकाळ, जे रेव्हेन्यूचे जे तुमचे कामकाज असणार आहे ते तिथेच चालणार आहे आणि ते व्यवस्थितरित्या तिथे चालेल ह्याची पूर्णतः ते काळजी घेतील. आणि राज्य सरकारचं हे नोटिफिकेशन पूर्ण खारिज झालेलं आहे आणि असा एक आपल्याला ऐतिहासिक निकाल उच्च न्यायालयाकडून आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि ह्या कार्यालयामुळे तुमच्या ज्या काही गैरसोयी झाल्या असतील 3-4 महिन्यांसाठी, त्या गैरसोयी न होता कायद्याने रीतसररित्या जे काही रेव्हेन्यूचं जे काम आहे हे मोहोळ तालुक्यातच पुढे कंटिन्यू करा, असे आपल्याला निकाल प्राप्त झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी ही ऑर्डर चॅलेंज केली तरी सुद्धा त्यांनी जे बेसिक कायद्याच्या तरतुदी नोटिफिकेशन काढताना जे करायला पाहिजे होतं, फॉलो करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलं नाहीये. ते म्हणजे काय, सेक्शन 4 सब क्लॉज 4 आणि Section 24 of Bombay General Clauses Act हे फॉलो केलं नाहीये. त्याच्यामुळे जरी सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी हा चॅलेंज केला निकाल, तरी एक तुमच्या वतीनं वकील म्हणून मी ह्या निकालासाठी जे काही प्रयत्न करायचे मी ते करीनच, ह्याचा असं मी तुम्हाला विश्वास देते. आणि हा निकाल कायम राहण्यासाठी जे प्रयत्न करायचे हे मी 100% करेन. आणि आपण सुद्धा या सर्वोच्च न्यायालयामध्ये जर समोरच्या पार्टीने जर हे चॅलेंज केलं, त्यासाठी आपण आज इथे कॅव्हिएटही दाखल करून ठेवलेलं आहे. म्हणजे आपले म्हणणे ऐकल्याशिवाय सर्वोच्च न्यायालय हे कुठलाही निकाल देऊ शकणार नाहीये. तर तिथे आपली जी वजनदार बाजू, जी कायद्याची जी बाजू आहे, ती आम्ही काही सिनियर मंडळी, वकील मंडळी जाऊन आणि मार्गदर्शक आमचे खासदार साहेबांच्या मार्फत आम्ही ते पूर्णतः प्रयत्न करू आणि हा निकाल पूर्णतः खारिज कसं करता येईल ह्याचं 100% आपण प्रयत्न करणार आहे. आणि हे मी